नमस्कार, मी Rahul Kulkarni, NDTV मध्ये तुमचं स्वागत आहे. पुन्हा तीच विनंती, आमचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा आणि अधिकात अधिक लोकांपर्यंत व्हिडिओ जाऊ द्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. काल बऱ्याच गोष्टी स्पष्ट झाल्या आणि त्या महाराष्ट्राने लाईव्ह कार्यक्रमातनं पाहिलेल्या असल्यामुळं त्याचं काल खरं तर विश्लेषण करता आलं असतं, पण बऱ्याच गोष्टी अशा होत्या की एका प्रश्नाच्या म्हणजे त्या प्रश्नाच्या उत्तरातच पुढच्या भविष्याच्या अनेक गोष्टीची नांदी होती. एक म्हणजे श्री देवेंद्र फडणवीस यांनी हा कार्यक्रम स्वीकारला, त्याच्यामध्येच पहिला संकेत गेला, कारण मराठवाड्याला जे हक्काचं आधी 65 TMC, नंतर 27 TMC, नंतर ते 7 TMCवर आलं, असं जे पाणी आहे त्या पाण्यासाठी स्वतः श्री देवेंद्र फडणवीस हे आग्रही आहे. आणि उजनी धरणातून जे दोन बोगदे काढण्यात आलेले आहेत त्यातल्या एका बोगद्याचा उपयोग हा धाराशिव जिल्ह्यातल्या परंडा ते तुळजापूर आणि बीड जिल्ह्यातल्या आष्टी ह्या भागाला त्याचा उपयोग होणार आहे, ज्याचं प्रतिनिधित्व श्री सुरेश धस करतात. त्यामुळे पहिल्यांदा हा कार्यक्रम त्यांनी स्वीकारला तेव्हाच काही गोष्टीचा अंदाज होता की देवेंद्र फडणवीस हे काय संदेश देऊ इच्छित आहे. आता जर माध्यमांनी त्यांना विचारलं तर ते असं म्हणतील की ह्याचे वेगळे अर्थ तुम्ही कशाला काढता, पण कालच आम्ही या संदर्भातलं एक सविस्तर वार्तांकन केलं की श्री देवेंद्र फडणवीस हे खरोखरच बदललेत का, कारण त्यांनीच ह्या वेळेला म्हणजे देवेंद्र फडणवीस 3.0 म्हणून मुख्यमंत्री पदाची शपथ घेत असताना मी बदललोय असं सांगितलं. आणि त्या बदलल्याचे अनेक अर्थ आहेत, जसं एकनाथ खडसे यांना त्यांनी दिलेली भेट, श्री उद्धव ठाकरे यांच्याबरोबर आपला वैरभाव नाही असं त्यांचं सांगणं. पण मला कालच्या घडामोडीमध्ये किती जणांना एकाच वेळेला त्यांनी मेसेज दिलेत हे स्पष्ट झालं. पण जे हे इक्वेशन जे आहे ना की सुरेश धस आणि देवेंद्र फडणवीस, हे इक्वेशन आज महाराष्ट्राला दिसतं आहे, पण माझ्या मते ते इक्वेशन गेली 7-8 वर्ष तरी आहे. कारण सुरेश धस यांना विधान परिषदेची स्थानिक स्वराज्य संस्थांच्या माध्यमातून विधान परिषदेची देवेंद्र फडणवीस यांनी संधी दिली तेव्हापासूनच सुरेश धस हे एक प्रकारे देवेंद्र फडणवीस यांच्या किती जवळचे आहेत असं दिसतंय. सुरेश धस यांच्या स्वभावाचा एक स्थायी भाव आहे आणि ते त्यांना ज्या गोष्टी पटत नाहीत ते जेवढ्या आक्रमकपणे ते बोलतात तेवढंच ते नेत्यांनाही सांगत राहतात. म्हणजे त्यांचं शरद पवार यांच्याबरोबर जुळलं फाटलं, त्यांचं अजित पवार यांच्याबरोबर जुळलं फाटलं, आणि अक्षरशः देवेंद्र फडणवीस यांच्याही काही भूमिकेबद्दल सुरेश धस यांच्या मनामध्ये काही किंतु परंतु होता, परंतु त्यांनी स्वतःच हे समजावलं आणि त्यांनी हे माझ्या मुलाखतीत सांगितलेलं असल्यामुळं काही गोष्टी खाजगीतल्याही मला माहिती असल्यामुळे मी हे सांगू शकतो की देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दल पण काही रिझर्वेशन्स हे सुरेश धस यांच्या मनात होती आहेत. पण असं असून सुद्धा वेळोवेळी सुरेश धसांना वेगवेगळ्या पद्धतीची मदत देवेंद्र फडणवीस यांनी केली आणि सुरेश धस यांचा पराभव झाल्यानंतर सुद्धा, कारण तिथं भीमराव धोंडे निवडून आलेले होते, तरी सुद्धा त्यांना विधान परिषदेची संधी दिली आणि ते धाराशिव, बीड, लातूर या स्थानिक स्वराज्य संस्था मतदारसंघाचे आमदार झाले. सुरेश धस आणि देवेंद्र फडणवीस यांचं इक्वेशन किती चांगलं आहे, तर सुरेश धस हे जेव्हा देवेंद्र फडणवीस यांना ते मुख्यमंत्री असताना, नंतर विरोधी पक्षनेते असताना, उपमुख्यमंत्री असताना आणि आता मुख्यमंत्री असताना काहीही त्यांनी त्यांना संदेश पाठवला मोबाईलवरती तरी त्यांचं इतर कोणाशी बोलणं होतं की नाही मला माहीत नाही, पण सुरेश धसाबरोबर त्यांचं बोलणं मात्र होतं, व्यवस्थित होतं. आणि म्हणून सुरेश धस यांना देवेंद्र फडणवीस बळ का देतात, तर त्या गोष्टीमध्ये की जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेसची पहिली फाटाफूट सुरू झाली होती त्या फाटाफुटीतला एक महत्वाचा मोहरा जे सुरेश धस होते त्यांचं महत्व आपण पश्चिम महाराष्ट्राच्या कॉन्टेक्स्टमध्ये पाहिलं, कारण तेव्हा अनेक मराठा समाजाचे नेते हे भारतीय जनता पार्टी बरोबर आले. तर ती जी सोकॉल्ड मेघा भरती होती ती सुद्धा टर्म आम्हीच कॉईन केली होती, कारण तेव्हा 75,000 सरकारी नोकऱ्यांची भरती करू असं सरकारने म्हटलं, शेवटपर्यंत ती भरती झाली नाही. पण त्या भरतीमध्ये एक महत्वाचा नेता सुरेश धस हे देवेंद्र फडणवीस यांच्याबरोबर आले. हे तेच सुरेश धस आहेत ज्यांनी गोपीनाथ मुंडे यांच्याबरोबर सख्यही केलं, विरोधही केला, पंकजा मुंडे यांच्याबरोबर सख्य केलं, विरोधही केला. सुरेश धस हे तेच आहेत की जे पूर्वी धनंजय मुंडे यांच्या खूप जवळचे होते आणि आता त्यांच्या खूप विरोधात आहेत. त्यामुळे सुरेश धस यांचं राष्ट्रवादी काँग्रेस सोडून देवेंद्र फडणवीस यांच्याबरोबर येणं हे तेव्हा फार चर्चेत नव्हतं, पण मधल्या काळातल्या ह्या घडामोडी मी तुम्हाला सांगितल्या. त्याचं कारण असं की सुरेश धस आणि देवेंद्र फडणवीस एक वेगळ्या पातळीचं इक्वेशन आहे आणि ते खूप पूर्वीपासून. आणि म्हणून कालच्या कार्यक्रमामध्ये जेव्हा सुरेश धसांनी माझ्या मागे देवेंद्र बाहुबलीचं बळ आहे असं सांगितलं, मग पंकजा मुंडे ह्या शिवगामी आहेत असा संदर्भ दिला, ह्या दोन नेत्यातला संघर्ष मिटवावा ह्यासाठी एक प्रकारे धनंजय मुंडे यांना, म्हणजे ते काल उपस्थित नव्हते, तर त्यांच्या कॉन्टेक्स्टमध्ये वेगळा प्रयत्न कदाचित पुढेही होऊ शकतो, कारण त्याचं सुतोवाच हे भारतीय जनता पार्टीचे विद्यमान अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी माध्यमांना किती वेळेला केलं की आम्ही जर ह्या दोघांमध्ये काही मतभेद असतील ते मतभेद मिटवू, दोघांना समोरासमोर बसू, म्हणजे सुरेश धस आणि धनंजय मुंडे यांना. पण ते झालेलं नसताना कालच्या कार्यक्रमामध्ये ज्या पद्धतीनं सुरेश धसांनी पुन्हा एकदा त्याच गोष्टी सांगितल्या ज्या गेली 1.5-2 महिने ते महाराष्ट्राला सांगतात आणि त्यांचा सगळा रोख हा धनंजय मुंडे यांच्या विरोधात आहे. आणि तिथे पुन्हा देवेंद्र फडणवीसांनी ही ग्वाही दिली की मी या प्रकरणातल्या कोणालाही सोडणार नाही. तर हे जे इक्वेशन आहे ना, त्या इक्वेशन मागे एक महत्वाची गोष्ट आहे आणि ती आहे सुरेश धस यांचं स्वतःचं मराठा असणं. त्यासोबत सुरेश धस यांनी ह्या सगळ्या प्रकरणामध्ये ज्या पद्धतीनं पुढाकार घेतला आणि देवेंद्र फडणवीस यांना निवडणुकीच्या काळामध्ये मराठवाड्यामध्ये येऊन मराठा समाजाच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवरती प्रचार सभा सुद्धा घेता आल्या नव्हत्या. अर्थात ते तसं मान्य करणार नाही, पण घेता आल्या नव्हता. पण कालचा कार्यक्रम व्यवस्थित सुरळीत पार पडला. आणि हाही धागा आहे की जेव्हा मनोज जरांगे पाटील यांनी आता हे सरकार स्थापन झाल्यानंतर ते जे आंदोलन केलं त्या आंदोलनाला फारसा प्रतिसाद नव्हता. इनफॅक्ट मनोज जरांगे पाटील यांना सुद्धा हळूहळू याची जाणीव व्हायला लागेल की ते ज्या पद्धतीनं 2019 ते 2022 मधल्या काळात, 24-25 या मधल्या काळामध्ये त्यांच्या आंदोलनाची जी धार होती ती धार हळूहळू कदाचित कमी होऊ शकते. कारण काही जणांना वस्तुस्थितीची, काही जणांना त्या आंदोलनात असलेल्या काही गोष्टीबद्दल खरोखर कायदेशीरदृष्ट्या ते होऊ शकतं का याची अशी अनेक गोष्टी अर्थाने प्रश्न पडू शकतात. आणि त्याच गोष्टीमुळं त्या संपूर्ण उपोषणाच्या काळात ना सरकारचा कोणी प्रतिनिधी गेला ना त्यांच्या या उपोषणासंदर्भामध्ये राज्य सरकारच्या पातळीवरती कुणीही काही बोललं तर मनोज जरांगे पाटील यांना ते आपलं उपोषण मागं घ्यावं लागलं आणि आता ते मुंबईच्या दिशेनं जाणार आहेत. आणि अशा वेळेला सुरेश धस हे एक वेगळ्या प्रकारचं पर्यायी नेतृत्व म्हणून उभा राहिलेलं आहे, जे देवेंद्र फडणवीस यांच्या राजकारणासाठी अनुकूल आहे. मी चांगल्या कॉन्टेक्स्टमध्ये म्हणतोय, कारण जे जे प्रश्न होते, ज्या पद्धतीचा संतोष देशमुख यांची जी काही दुर्दैवी हत्या झाली त्यानंतर जो एक समाजातला रोष होता तो रोष सुरेश धस यांनी अत्यंत व्होकलपणे धनंजय मुंडे आणि त्या अनुषंगाने तिथं असलेली जी गुंडापुंडांची टोळी आहे, सगळा समाज नव्हे, वंजारी समाज नव्हे, तिथे असलेल्या गुंडापुंडांच्या संदर्भामध्ये जाहीर भूमिका घेतल्या आणि जे जे सुरेश धस बोलले ते सगळं होत गेलेलं आहे. सुरेश धसांनी वाल्मिकरांना अटक करा ही भूमिका घेतली, मुख्यमंत्र्यांनी ते केलं. सुरेश धसांनी शस्त्र पुरवण्याबद्दल वक्तव्य केलं, मुख्यमंत्र्यांनी ते केलं, जे की गृहमंत्री. सुरेश धसांनी मोकोकाची मागणी केली, मुख्यमंत्र्यांनी तीही पूर्ण केली. सुरेश धसांनी आता धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यासंदर्भातली भूमिका मांडली आहे आणि ती सुद्धा असं दिसतंय की अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या वेळेला ही गोष्ट कदाचित होऊ शकते. कारण काल ज्या धनंजय मुंडे यांच्या समर्थकांना असं वाटतं की भारतीय जनता पार्टीचा आमदारच आपल्या सहकारी पक्षाच्या मंत्र्यावरती आरोप करतोय आणि भारतीय जनता पार्टीचे नेते काहीच बोलत नाहीत, तर एकीकडे कालच्या लोकसत्ताच्या मुलाखतीमध्ये धनंजय मुंडे यांच्या संदर्भामध्ये प्रश्न असा होता श्री गिरीश कुबेर यांचा की जर तुमच्या पक्षाचा हा नेता असता तर तुम्ही काय केलं असतं? तर त्याच्यावरती त्यांनी सुस्पष्ट उत्तर असं दिलं की धनंजय मुंडे यांच्या संदर्भातला निर्णय हा अजित पवार यांनी घ्यायचा. जर माझ्या पक्षासंदर्भातल्या काही नेत्यांचा मंत्र्यासंदर्भातला निर्णय असता तो ती माझ्या पक्षामध्ये जी पार्लमेंटरी कमिटी आहे वगैरे वगैरे तर त्यांच्याकडे आम्ही गेलो असतो आणि त्या संदर्भातला निर्णय घेतला असता. निसंदिग्ध शब्दामध्ये हे सगळं त्यांनी अजित पवार यांच्याकडे ढकलून दिले, कारण वंजारी समाज हा धनंजय मुंडे यांच्या बरोबर आहे अशा प्रकारचा एक मतप्रवाह भाजपा आणि अजित पवार यांच्या गटात आहे. म्हणजे हे एकीकडे सुरू असताना सुरेश धस जे काही बोलतायत त्यांच्या कार्यक्रमात उपस्थित राहून सुरेश धसांनी जेवढे मुद्दे मांडलेले आहेत त्या मुद्द्यांना पूर्णपणे बळ देऊन धनंजय मुंडे यांना योग्य तो मेसेज देवेंद्र फडणवीस यांनी दिलेला आहे. हे ते इक्वेशन आहे की जे ह्या सगळ्या प्रकरणामध्ये दिसतं आहे की सुरेश धस यांचं श्री देवेंद्र फडणवीस यांच्याबरोबर असलेलं पर्सनल इक्वेशन अधिक मधल्या काळामध्ये मनोज जरांगे पाटील यांच्या निमित्तानं मराठा समाजातल्या काही तरुण मुलामध्ये आणि इतर समाजामध्ये निर्माण झालेली अस्वस्थता, त्या अस्वस्थतेला मनोज जरांगे पाटील यांचं मिळालेलं नेतृत्व आणि त्या आंदोलनाची हळूहळू कमी होत असलेली धार आणि त्याबरोबरच सुरेश धस यांचं उभा राहत असलेलं नेतृत्व, या सगळ्या गोष्टी ह्या श्री देवेंद्र फडणवीस यांच्यासाठी अनुकूल आहे. पण हे तेच देवेंद्र फडणवीस आहेत की ज्यांनी मराठा समाजाला दोन वेळेला आरक्षण दिलं, सुरुवातीला त्यांच्या सरकारच्या काळामध्ये, जे नंतर सुप्रीम कोर्टामध्ये टिकलं नाही. आताही जेव्हा हे उपोषण सुरू असताना पुन्हा एक पर्यायी मराठा समाजासाठीच आरक्षण सरकारनं दिलेलं आहे, तो मुद्दा पूर्णपणे वेगळा आहे. मुद्दा इथे एवढाच आहे की सुरेश धस आणि देवेंद्र फडणवीस हे राजकीय, पर्सनल आणि फ्युचर अशा तीनही अर्थानं हे इक्वेशन हे दोघांनाही पूरक आहे. आणि सुरेश धसांच्या व्यक्तिमत्वाचा आणखीन एक भाग आहे, ते म्हणजे ते ज्याच्या पाठीमागं लागतात त्याची ते पूर्णपणे पाळेमुळं खोलून काढतात. जसं धाराशिवचे एक सीईओ आहेत नगरपालिकेचे, एलगट्टे काहीतरी नाव आहे, त्यांच्या विरोधामध्ये एक मोठी चौकशी समिती, अनेक अधिकाऱ्यांच्या चौकशा आणि अनेक एकापाठोपाठ एक प्रकरणं बाहेर काढून सुरेश धसांनी या एलगट्टेंना गेली अनेक महिने जेलमध्ये डांबून टाकलेलं होतं आणि तेव्हा सुद्धा देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्या प्रत्येक कृतीला पाठबळ दिलं. तर हे जे इक्वेशन आहे त्या इक्वेशनामध्ये अनेक गोष्टी आहेत ज्या गोष्टी महाराष्ट्राला हळूहळू कळतील, पण त्या ह्या सगळ्याचा लसावी एवढाच आहे की जी दुर्दैवी हत्या बीडमध्ये झाली त्या कुटुंबाला न्याय मिळण्याच्या दृष्टीनं हे इक्वेशन महत्त्वाचं आहे आणि म्हणून यातल्या प्रत्येक तपशिलाकडं बारकाईनं आपलं लक्ष आहे आणि त्यातल्या प्रत्येक छोटे मोठी गोष्ट आम्ही दोन मुद्द्यातनं महाराष्ट्रासमोर मांडतच आहोत. तुम्ही ते लाखोच्या संख्येनं पाहतात, त्याबद्दल खूप खूप आभारी. तुमच्या काही महत्त्वाच्या सूचना असतील तर त्या सूचना सुद्धा जरूर करा, कारण आम्ही त्याकडे बघत असतो. फक्त त्या सूचना ह्या पत्रकारितेच्या मर्यादेत असाव्या. धन्यवाद.